कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
Good morning Gaitonde.
Good morning madam. या या या. कदम आणि माने परिवाराचं आमच्या ऑफिसतर्फे खूप खूप स्वागत.
गायतोंडे साहेब, तुम्ही तर अगदी जय्यत तयारी केली हो.
हो मग सगळे ऑफिसचे कर्मचारी सकाळपासून काम करतायत है ना. काय अमोलराव, कशी आहे तब्येत?
गायतोंडे काका, तुम्ही मला हे विचारूच नका. डॉक्टर मामा म्हणले की मी एकदम ओके आहे.
सॉरी. ओके ओके, चला प्लीज बसून घ्या ना सगळ्यांनी. प्लीज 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 या ना.
बसा. या.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आपण अगदी वेळेत आहात, आपण तयारच आहोत. चला ना प्लीज. इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना माझा नमस्कार. तुम्ही सगळे इथे आलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज आपण इथे आपले पुणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी अपर्णा suresh mane यांचा सत्कार करणार आहोत. इथे घडलेल्या कर्तृत्वाची उंची काय मोजता, पेरतो बीज सामर्थ्याचा, अभिमान महाराष्ट्राचा.
वा वा.
क्षेत्र कोणतेही असो, मग ते शैक्षणिक असो, वैद्यकीय असो, या सगळ्या क्षेत्रांची जाण असलेल्या आणि या सगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या आपल्या अपर्णा मॅडम ग्रामीण भागातल्या असूनही पुणेसारख्या शहराचा चेहरा मोहरा बदलू पाहत आहे आणि त्यात त्यांना उदंड यश देखील लाभत आहे. त्यांची यशाची कमान अशीच चढती राहो. तर त्यांच्या या कामाला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि म्हणूनच तमाम पुणेकरांनी त्यांचा हा सत्कार आज इथे आयोजित केलेला आहे. मी आमचे वरिष्ठ अधिकारी आणि आमचे मार्गदर्शक श्री मोरवेकर सरांना विनंती करतो की त्यांनी अपर्णा मॅडमचा सत्कार करावा.
सर एक मिनिट, मी हा सत्कार माझा मुलगा आणि माझे मिस्टर यांच्यासोबत स्वीकारला तर चालेल का?
हरकत नाही.
Thank you. Arjun.
टाळ्या. धन्यवाद मोरवेकर सर. मोरवेकर सर, तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत आणि आपलं मार्गदर्शन असंच आम्हाला लाभत राहील अशी अपेक्षाही करतो. आणि आता तो क्षण ज्याची आपण आतुरतेने वाट बघतो, अर्थात मी आता अपर्णा suresh mane यांना आपलं मनोगत व्यक्त करण्यास विनंती करतो. अपर्णा मॅडम, प्लीज. टाळ्या.
नमस्कार. बरं, सगळ्यात आधी विद्येचं माहेरघर असलेल्या या पुण्यनगरीत मला कलेक्टर म्हणून पदभार सांभाळण्याची संधी दिली तुम्ही, त्यासाठी खरंच मनापासून आभार. मी बाहेर काम करत असताना मला कायम इथल्या मातीची, इथल्या परंपरेची उणीव भासत होती. म्हणजे मलाही असं वाटत होतं की माझा मुलगा या मातीत वाढावा, या परंपरेत वाढावा, आणि माझी ती इच्छा इथे येऊन पूर्ण झाली. हा म्हणजे आता हे कौटुंबिक स्वार्थ असेलही, पण खरंच मला इथल्या लोकांसाठी, इथल्या मातीसाठी काही ना काहीतरी काम करायचं होतं आणि पुण्यात येऊन माझी ती इच्छा खरंच पूर्ण झाली. त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. मागील वर्षात माझ्याकडून भरपूर कामं झाली, म्हणजे लोकांसाठी, या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी मी कायम कार्यरत होते. पण लोकांना फक्त माझं काम दिसलं, पण माझ्या मागे माझ्या सहकाऱ्यांचे शेकडो ताकदीचे हात काम करत होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानायचे. म्हणजे गायतोंडे असतील किंवा इतर सगळ्या विभागातले सगळेच सहकारी असतील, खरंच त्यांच्यामुळे मी ताकदीनं हे काम पुढे नेऊ शकले, पूर्ण करू शकले. म्हणून आज मी एक यशस्वी जिल्हाधिकारी म्हणून तुमच्या सगळ्यांसमोर उभी. मागील काही दिवसात माझ्या बाबतीत काही खोट्या बातम्या, माझ्या मुलाच्या आजारपणामुळे मला आलेला मानसिक ताण, या सगळ्या गोष्टींमुळे मी खूप डिस्टर्ब होते. पण या सगळ्यात माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं होतं ते माझं कुटुंब. त्यामुळे आजचा हा सत्कार मी माझ्या कुटुंबाला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना समर्पित करते. आणि इथून पुढे माझ्या पदाला साजेल असं काम मी अविरतपणे करत राहील असं वचन देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
वाह, धन्यवाद अपर्णा मॅडम. प्रेरणांच्या धारामध्ये महाराष्ट्र सारा नाहून जाओ, अतुलनीय कार्य घडो आणि स्त्री शक्तीचा जागर हो. अपर्णा मॅडम, तुमची कामगिरी नेहमीच उत्तम राहील आणि म्हणूनच तुम्ही अनेक तरुणींसाठी प्रेरणास्थान राहिला. तुमच्या कर्तृत्वाने अनेक तरुणी स्वतः देखील जिल्हा अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहे. तर तुमचं त्याबद्दल अभिनंदन आणि धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तर आजचा हा कार्यक्रम इथे संपलेला नाहीये. मला आनंद होतोय की आज आपण आणखीन एक सत्कार इथे करणार आहोत. आजचे आपले दुसरे सत्कार मूर्ती आहेत अपर्णा मॅडम यांचा मुलगा अमोल. अमोल बद्दल काय सांगायचं, मागील काही दिवस अमोलसाठी खूप त्रासदायक आणि वेदनादायी होते. खूप लहान वयात त्याला कॅन्सरचं निदान झालं, पण ह्या आजारपणातही तो अजिबात डगमगला नाही. खूप धैर्याने त्यांनी या कॅन्सरशी अविश्वसनीय अशी झुंज दिली आणि नुसती झुंज नाही दिली तर त्याच्यावर मात देखील केली. आणि म्हणूनच त्याच्या या धैर्याला सलाम करण्यासाठी आज आम्ही त्याचा इथे सत्कार करतो. मी आमचे मार्गदर्शक मोरवेकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी अमोलचा सत्कार करावा. ये अमोल बाळा.
अमोल बाळा, तुला सत्कार स्वीकारताना कसं वाटतंय?
तर हा सत्कार नको मला.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.